हे जे रानटी झाड दिसत नाही, हे कापतायत ते, एक तर तुम्ही कोयतीने कापू शकता आणि ग्रास कटरला आहे ना एक ब्लेड येतो, तर त्या ब्लेडच्या साहाय्याने पण आपण कटिंग करू शकतो. गवत आणि हे दोन्ही कापू शकतो. फक्त एवढे की ब्लेडमध्ये थोडंसं रिस्की आहे, ब्लेड दगडाला लागला तर तो तुम्हाला पायाला इजा वगैरे करू शकतो. त्यापेक्षा तुमचे कोयतीने कट करून पैसे जास्त गेलेले परवडले, हा सल्ला मी तुम्हाला देईन. कारण की ब्लेडचं सांगता येत नाही, एक तरी स्क्रू तुमचा लूज असेल आणि काय झालं तर उडाला पायाला तर लांब बाग असेल तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि नेटवर्क नसेल तर मग काय खरं नाही. कोयतीने काढा, सगळ्यात बेस्ट ऑप्शन. मस्त की आहे ना, चपात्या बघा किती आहेत, एवढ्या चपात्या आहेत. वांग्याची भाजी आहे, भावाने मस्तकी चण्याची भाजी आणली आहे, भाकरी आणली आहे आणि यांना सांगितलं या म्हणून जेवायला, कारण की यांना चपाती वगैरे खूप आवडते. ए आजाव आजाव, या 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 इकडे या, हो बाजूर इकडे या, आंटी आंटी आजाव ये. आता मी जेवायला घेतो, यांना पण बोलवलं जेवायला आणि यांना सांगितलं पहिल्यापासून की इथे काम करताय तर भूक मारू नका, कारण की तुम्हाला इथे काम करायचं आहे, भूक मारून राहतात ते. तर मी यांना सांगितलं तुम्ही आता जेवा म्हणून, माझ्यावर चपाती खावा, त्यांनी भात आणला होता, तर खा बिंदास. हा माझ्याकडे एक आहे की यांना पहिल्यापासून सांगितलं आहे, गेल्या वर्षी होते, आपण चांगलं चांगला पाहुणचार केला म्हणून पुन्हा यावर्षी आलेले आहेत. कारण की आता तुम्ही चांगला पाहुणचार करा, तुमच्याकडे मंडळी येणारच, नक्कीच येणार. म्हणून सांगतोय की जे आपली मंडळी काम करतात आपल्या बागेमध्ये त्यांना सुखी ठेवा. आपला बा आपलं काय म्हणतात, आपण पोटात चिमटी मारून राहिलं तरी चालेल, एक घास कमी खाऊ, पण त्यांना दोन घास जास्त देणं गरजेचं आहे, कारण की ते मेहनत करतात आणि आपण ऑर्डर करतो, मग त्यापेक्षा त्यांना जास्त देणं सगळ्यात उत्तम. हे बघा, हे दोघं जण बघू शकता, आणि कॅमेरामॅन तो पुढे यायला तयार नाही आहे. या बागेमध्ये आहे ना माझ्या वडिलांनी पूर्ण आयुष्याची पुंजी आहे ना या सर्व बागांमध्ये खर्च केली आणि नेहमी ते सांगतात की चांगलं काम करायचं. आणि हे जे बाण तुम्हाला दिसतात ना, हे पूर्ण बागे बागेमध्ये आहे ना बाणांचा पूर्ण खर्च त्यांनी केला. म्हणजे त्यांनी स्वतःसाठी कधी काय केलंच नाही, म्हणजे त्यांनी पाच रुपये काय दहा रुपयाचा वडापाव पण कधी खाल्ला नाही, मग पाच रुपये लांबचीच गोष्ट आहे. हे बघा, असं त्यांनी आयुष्याची आणि बोलायला पण एकदम चांगलं वाटतं, कारण की आहे ना वडील नेहमी म्हणतात की आपला जो खर्च आहे ना चांगल्या कामाला लागला पाहिजे, आणि त्यांच्यामुळे आज आम्हाला असं हे आयतं भेटतं. आणि आता आम्ही हे घेऊ शकत नाही आणि पुढची पिढी पण नाही घेऊ शकत. ज्याच्याकडे जास्त पैसा आहे तो एखाद्या वेळी घेऊ शकतो, पण तो बागेत येऊन काम नाही करू शकत. बाग बघा आता कशी वाटते मंडळी, मशीन आमची चालू झाली आहे.
डोळ्यावर उडालं, चष्मा लावून घेतो. जोरात दगड लागला डोळ्याच्या खाली. हाय स्पीड आहे. आता तीन वाजायला आलेत. हा बघा परफेक्ट तीन वाजलेत. आता दोन तास काम करायचं आहे पाच साडेपाच पर्यंत. कमेंटमध्ये मला मंडळी सांगा आता बाग कशी वाटते आपली. आईला दगड लागला जोरात पाठीला. थोड्या मिनिटांमध्ये ना हे वरचा परिसर पण खूप चांगला वाटेल. एक एक झाड जगवायला, एक एक झाड ची बांधी बांधायला म्हणजे गडगा बांधायला खूप खूप खर्च होतो. आणि याच्यातून आपल्याला उत्पन्न चांगलं घ्यायचं आहे. आता आतापर्यंत ना आपण मुंबईला राहायचो, शहराकडे राहायचो, त्यामुळे आपल्याला या झाडांकडे बघता येत नव्हतं. आणि हे सर्व आपले घरातले म्हणजे माझी आजी, आजोबा, परत चुलत आजोबा हे सर्व बघायचे. आता मी स्वतःचा या क्षेत्रामध्ये तीन वर्षापासून आता आंबा काजूकडे लक्ष देतोय. म्हणजे थोडंसं आता वरती जाऊया, इकडचा परिसर तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं हे टाळे वगैरे तुम्ही टाकून ठेवलात ना याच्या आतमध्ये तर एकदम भारी. पण कसं करावं लागतं, हे सगळं खोदायचं. आणि जसं आपण आपल्या बागेमध्ये एका केलं आहे की याच्यासाठी हे ऑर्गॅनिक खत आहे. तर आपण काय केलं होतं, खोदलं होतं त्याच्या आतमध्ये म्हणजे खड्डा काढून घेतलेला. त्यावेळी आपण नवीनच ग्राफ्टिंग वगैरे झालं होतं, त्याला चांगलं कुंटी कलम वगैरे झालं होतं, म्हणून आपण बांध बांधून घेतला. बांध माती काढली, त्या थोडीशी माती टाकली, मात माती काढून थोडीशी माती टाकली, त्यावरती टाळा टाळा असतो ना, पाळा पासोळा टाकला, परत माती टाकली. असं हे ऑर्गॅनिक खत वगैरे आपण असं टाकू शकतो. मुंग्या भरपूर आहेत आपल्या या बागेमध्ये. हे बघा, हे बघा मुंग्या, भरपूर मुंग्या तिथे, असं दिसणार नाही. हे बघा आपल्या हात, हे बघा या हातावर बघा लाल मुंगी, म्हणजे ही ऑर्गॅनिकची आपली बाग आहे बघा. जाऊ दे, त्याला सोडून देऊया. ती बघा, ती आंटी बघा कुठपर्यंत गेली आहे. इथून असं खाली, हे खालून वर गेलेत. मशीन आता थोडं, आता पण थोडंसं प्रॉब्लेम देत आहे. लायनर बहुतेक जाम झाला वाटतं. ज्या भाऊ म्हणजे त्या भाऊनं फोन करून सांगितलं, ते म्हणतात की थोडंसं लूज करा. तर विचार केला की आता चालते तेवढं चालून घेऊया, काम करून घेऊया. तेवढं आपल्याकडे आता वेळ वाया नाही घालवायचा आहे. हे बघा इथून आता आपण मस्त की चालू शकतो. पहिलं जाऊ पण शकत नव्हतं, एवढं इथे रान उगवलेलं. हे बघा असं कटिंग करून घेत आहेत. हे बघा इथपर्यंत आता परिसर बघा असा मोकळा वाटतोय. ते पण चक्क सकाळपासून. बघा इथे लाल मुंग्या बघा किती आहेत. हे बघा लाल मुंग्या.
आता पण सांगतोय, ज्या बागेमध्ये लाल मुंग्या आहेत, काळ्या मुंग्या आहेत, तर ती ऑर्गॅनिकची बाग. तेव्हा काट्याचं झाड बघा कसे ओढ ओढून घेते ती बघा. इथे एक बहुतेक आहे ना जांब होती वाटतं, ती बहुतेक मेली वाटतं ती बघा ती जांब. इथून असं पावसाचं पाणी वाहतं. इथे एक जांब आहे, इथे एक जांब आहे, खाली एक आहे. खाली पूर्ण मळी आहे ना, त्या मळीमध्ये पूर्ण जांबी लावलेत, म्हणजे काजू लावले. इथून आता परिसर मस्त वाटतं. आता कटिंग केलं आहे ना थोड्या दिवसामध्ये, आता कसं, आता हा भाऊ मारतोय ना, गवत मारतोय ना, तर ह्याच्यावरती अजून एक हात लावला जाणार मशीनचा, तर ते होऊन जाईल एकदम मस्त कटिंग बरोबर होऊन जाईल आणि नंतर सुकून जाईल. हे बघा एवढं टाळा काढून झालेलं आहे. आपल्याकडे ना चांद्याच्या पाण्याचं काहीतरी झालं पाहिजे नियोजन. आणि या झाडावर आहे ना एक आंब्याच्या झाडावर आहे ना एक वेगळं झाड येतं वरती, ते पण आपल्याला वरती कटिंग करून घ्यायचं आहे. बघा गवत वगैरे असं खत असं होऊ शकतं, प्युअर असं ऑर्गॅनिक. पण काय करावं लागतं, हे थोडंसं आहे ना अजून कुजायला द्यायला पाहिजे होतं वरती आणि त्याच्यानंतर टाकायला पाहिजे होतं, पण आता टाकलंय तर ठीक आहे. कटिंग केलं आहे ना, हाताने कट केलं आहे हे, मशीनने आता असं एवढं झालं नसतं मोठं. हे बघा किती मोठं आहे हे, हाताने कट केलेलं आहे त्यांनी, म्हणून त्यांनी टाकलं मुदामध्ये. आणि याचा कार होतो, कार म्हणजे खत होतं. किती रान उगवलं आहे बघा, जंगल बघा कसं एकदम एकदम वेगळं झालेलं आहे. एक जण आंटी तिकडे आहे आणि ते बहादूर भाऊ आहेत ते तिकडे आहेत. आता इथून आपण असं पुढे जाऊया. खालचा परिसर बघा कसा वाटतोय. तरी त्यामध्ये आमचा दोन तास गेला, आम्ही rajapur ला गेलो. हे बघा इथून आता आपण बिंदास फिरू शकतो. इथे अजून एक हात मारला जाणार इथे, या इथे तो मशीनने कट करतो, तिथे जाणं पण चुकीचं आहे, दगड वगैरे. आणि तुम्हाला सांगतोय की असं बागेत काम चालू असेल कुठलंही, म्हणजे गवत कापणी असो किंवा झाड कापणी असो, झाड कापतात म्हणजे कटिंग वगैरे करतात, चष्मा घालायचा, कारण की छोटे छोटे कण आपल्या डोळ्यामध्ये जाऊ शकतात दगडाचे आणि इजाव करू शकतात.
मी दोन मिनिटांनंतर जातो. इथे पण आपल्याला साफसफाई करायची आहे. इथे वरतून मस्त वाटतंय. आता गवत कापून घेतोय आणि काही दिवसानंतर हा जो पातेरा पुन्हा काढून घेणार. आमची आंब्याची बाग कशी आहे कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यावर आता औषध उपचार करायचेच आपल्याला चांगलं ऑर्गॅनिकचं. इथे विहीर आहे, ती विहीर एकदम बुजली आहे. पाणी असतं तर मग इथे काय छोटंसं घरासारखं नियोजन करता आलं असतं. रस्ता नसल्यामुळे काहीच करता येत नाही आहे. थोड्या मिनिटामध्ये बघा इकडचा परिसर कसा असेल. बघा हा झाड बघा, निशाणी दाखवतो तुम्हाला. हे तीन झाड असे आंब्याचे आणि हा असा, आणि इथे सागवण आहे. तर नंतर बघा कटिंग झाल्यानंतर इकडचा परिसर बघा तुम्ही कसा वाटेल तो. हे जे तुम्हाला लाकडं दिसतात ना, ह्याला बहुतेक वाळवी लागली आहे. हे लाकडं साईडला काढलेत कोणी, त्या आंटीने काढलेले आहेत. ते बहुतेकांना ते आता घरी घेऊन जाईल. ती दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी तर होती ना, तर रोज घेऊन जायची थोडे थोडे थोडे, कारण की हे जे लाकडं आहेत ना हे लगेच पेटतात. जेवण बनवण्यासाठी बेस्ट आहे. आपल्या वाड्यामध्ये लाकडं ठेवले आहेत तरीसुद्धा ती घेऊन जाते. आपल्या आंब्याच्या झाडांना आहे ना कुठेही मोहर आलेला नाही आहे, कारण की आपले हे ऑर्गॅनिक असल्यामुळे यांना थोडासा वेळ जाईल. आज तीन तारीख आहे, तीन जानेवारी. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय, हे पुढे असं कटिंग करतात आणि याचं ग्राफ्टिंग केलं जातं. इथे कटिंग करतात. जेव्हा हे कमळ ऊन मोठं होतं, हे बघा, हे पालवी फुटते इथून ना, हे बघा इथे इथे बघू शकता, हे पालवी फुटत नाही, हे महत्त्वाचं असतं. आणि ह्याचंच हे बघा, हे दिसतंय, हे जुनं झालेलं आहे, जुनं झालेलं आहे बघा, हे ह्याचंच ग्राफ्टिंग केलं जातं आणि हे खूप महत्त्वाचं आहे. इथपर्यंत बघा आता मस्त झालेलं आहे साफ करून. आणि थोड्या मिनिटानंतर चहा प्यायला बोलवणार आहे. त्याला सांगितलं इथूनच असं पुढे पुढे ये, जेणेकरून ही लाईन पूर्ण होऊन जाईल. आता साफ बघा कसं वाटतं, एकदम मस्त वाटतंय. इथे गवत टाकलंय म्हणून आता यांना चारा होऊन जाईल. कमेंटमध्ये मला सांगा. बघा ओपन स्पेस का महत्त्वाचा आहे? ओपन स्पेस महत्त्वाचा याच्यासाठी आहे की ज्यावेळी तुम्ही झाडी कापता, हे जंगल वगैरे कापता, तर आजूबाजूला हे पूर्ण आंबा काजू जवळजवळ असेल ना, मग हा पातेरा कुठे ठेवायचा, म्हणजे झाडं तोडलेली कुठे ठेवायचं. हे बघा, हे असं आपण ठेवून दिलेलं आहे आणि असं एका बाजूला असेल तर उत्तमच आहे.
कारण की एवढं स्पेस असणं गरजेचं आहे. जागा मिळाली म्हणून त्याच्यामध्ये लागवड करत सुटायचं नाही, थोडी थोडी जागा ठेवायची, कारण की जे रानटी गवत उगवतं, झाड उगवतं, तर त्याला कटिंग करून ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये या उतारामध्ये आपण खड्डा करू शकत नाही, म्हणून आपण असं इथे इकडचं जाम मेली म्हणून आपण इथे काय लागवड केली नाही, एवढा परिसर ठेवलेला आहे ओपन. तिथून मस्त वाटतं आता, मस्त वाटतं परिसर. सगळं टाळा त्याच्यामध्ये टाकलाय, त्याच्या लाकडाच्या मुदामध्ये टाकलाय, म्हणजे झाडाच्या मुदामध्ये टाकलाय. आता चांगलं वाटतंय. या बागेतून चांगलं, म्हणजे या बागेत चांगलं लक्ष दिलं ना तर उत्पन्न मस्त येईल या बागेतून. पण आपण कुठली फवारणी आता फवारणी केली असते ना मी, म्हणजे ह्या वर्षीपासून केमिकलची, तर ह्याला आता मोर लागला असता. मोर येतोय तो बघा वरती आहे बघा, ह्याच एकाच झाडाला तो वरती मोर दिसतो हलका हलका, पण तो काळा झाल्यासारखा थोडासा वाटतोय. ह्याला मोर आता आला असा, भरपूर मोर आला असा. केमिकलची फवारणी केली असते किंवा कल्टर टाकला असतं ना, म्हणजे या दोन्ही गोष्टी, तर भरपूर आलं असतं मोर. पण आपण काही केमिकल वापरत नाही, सगळं ऑर्गॅनिक आहे. आता या मंडळींना सुरुवातीला मेहनत आहे, म्हणजे स्टार्टिंगला ज्यावेळी तुमच्याकडे रान उगवतो बागेत त्यावेळी कटिंग करणं तेव्हा मेहनत आहे, नंतर एवढं काम नाही आहे, नंतर फक्त लक्ष द्यायचं आहे. आंबा काजू, कारण की माकडं असतात ना ते येतात, पण आपल्या बागेमध्ये आहे ना आपण एक वैशिष्ट्य आहे, माकडांना पण खायला देतो. आणि ज्यावेळी आपण आंबे काढतो तर प्रत्येक झाडावर कमीत कमी पाच दहा आंबे आपण सोडून देतो प्रत्येक झाडावर, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर पेटी होऊ शकते आंबा. जेव्हापासून मी ह्या क्षेत्रामध्ये उतरलो आहे तेव्हापासून आपण असंच करतो, आंबे सोडून देतो, बरेच आंबे सोडून देतो.
हा, लय भारी काम करतोय तो.
तर हे बघा, पप्पांना फोन करून दाखवतोय मी की कसं काम चाललंय बागेमध्ये.
हा
हे बघा त्यांना दाखवतोय आणि पप्पा म्हणतात बहादूर बघ कसं काम करतायत ते, गवत काढतायत.
हा हा, लय भारी काम करतोय तो.
अं,
सगळे अं, एका बाजूला गोळा करून आणतो बिचारा.
पापा बात कर रहा है. हो.
म्हणजे अं, सुनील.
हा.
हेलो पापा जी, नमस्कार, नमस्ते.
हॅलो हॅलो भाई, कैसे हो?
हो ठीक है, बढ़िया हो, आप कैसे हो?
हम दोनों ठीक है भाई.
आता आम्ही खाली जातोय, चहा वगैरे पितोय. हे परिसर कसा केलाय रे, एका दिवसामध्ये एवढं त्यांनी चांगलं साफसफाई केलेली आहे. आणि या भावाने पण मस्त की साथ दिली आहे, कारण की आम्ही rajapur ला गेलो आणि सगळं लायनर वगैरे पुन्हा आम्ही घेऊन आलो नवीन.
चला हळूहळू हळूहळू ये, हळू ये. इथे आपल्याला असं पायरीचं करायचं, असं स्टेप्स करायचेत. बघूया जमलं तर ह्या वर्षी करू, नाही तर पुढच्या वर्षी. पण करायचं आहे, कारण की आहे ना वरती आंबा आणायचा म्हटलं ना वरतून खाली तर प्रॉब्लेम होतो, आणि वरती जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम होतो, पाय सरकतो. आणि असं गवत कापल्यानंतर लगेच जायचं नाही, ओलं जे असतं ना त्यामुळे पाय सरकतो. परिसर बघा कसं वाटतं आता, कमेंटमध्ये सांगा मंडळी.